जानेवारी फेब्रुवारीमध्ये फुलझाडांना खत पाणी करायचं असतं. हे लावलं ते सगळं बियाणं त्या वाळवीने खाऊन टाकलं. परत एवढी लाकडं जमा करून आणायची आपल्याला मेहनत नाही लागत. छान असे मॅरिनेशन झालेलं आहे. आणि आता हे पकोडे. तर कुणालच्या बाबांना थोडीशी शंका आहे.
खाली बस मध्ये ना, खाली बस, हा माझ्या खाली बस, खाली बस, खाली बस.
काय? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. हे बघा, आपलं अस्त्र घेतलेलं आहे. <laughs> पुढच्या बागेमध्ये जरा ना झाडू फिरवते, खूप पालापाचोळा पडलाय. आणि मागच्या साईडला बघा, हे बघा चादरीवर काल धुतलेलं संध्याकाळी, तर सुकत घातलेत. तुम्हाला ना मी फुलं दाखवते चाफ्याची. छान अशी ना चाफ्याची फुलं धरतात रोजच्या रोज, एक पाच सहा फुलं तरी निघतातच. त्या झाडांना खत घालायचं बाकी आहे, करतील कुणालच्या बाबा. आणि रस्ता दाखवते, म्हणजे रस्ता आपल्या आडाजवळचा केवढा झाला ते बघा. डांबर पडले ना काल आणि त्याच्यावरती खडी पडले आणि अजून बाकी आहे थोडंसं फिनिशिंग असतं ना ते बाकी आहे करायचं. छान वाटते पण आता रोलर.
रोलर निघणार ना ते.
आता हे साईडचं बाकी आहे ना,
हा इथे साईड पट्टी मारतील ना,
हे बघा हे साईडचं आहे ना किनारी, ही एवढं काहीतरी बाकी आहे. ते मेजरमेंट बघा त्यांनी ठेवलेलं आहे.
ही साईड पट्टी म्हणजे या साईड पट्टी याच्यावरती माती टाकणार. त्या रस्त्याच्या लेवलला माती येणार.
अच्छा,
हा रस्ता आहे ना, हा उंच आहे ना, आता इकडेही पाणी वाहून जाईल ना, खाली येईल ना, याच्या लेवलला माती टाकणार.
हां हां. परत अजून आहे ना प्रत्येकाचा आड्याच्या इथे पण, म्हणजे आता बघा हे आपलं म्हणजे सगळं पाणी यायला नको ना, ते सगळं ते लोक करून देणार आहेत.
पाणी यायला नको म्हणजे पाणी तर येणार, पण ते व्यवस्थित करणार.
नाही बाहेरचं पाणी नाही येणार ना आतमध्ये, बाहेरचं रस्त्यावरचं पाणी आतमध्ये यायला नको म्हणून ती लोक करून देणार आहे. तसं चाललंय काम आता. म्हणजे आधी आहे ना आमच्या इकडचं पूर्ण केलं, अजून पुढे सगळं बाकी आहे. म्हणजे आता इथे घरं आहेत ना, मग प्रॉब्लेम होतो ना खूप, त्याच्यामुळे इकडचं आधी केलेलं आहे, पुढचं सगळं बाकी आहे अजून ना.
आता बघ सेल बघ, इथे बघ उंच आहे जरा, इकडे बघ जरा खाली
हां, ते करतील लेवल ती लोक पाणी जाण्यासाठी ना.
आपल्या साईडला पाणी नको यायला ना, म्हणून जरा उंच करणार.
चांगलं झालं आता. आता पूर्ण होईल ना एकदम छानपैकी, तेव्हा दाखवेन तुम्हाला.
हे एक लेवल होणार.
कुठलं?
ती मशीन मारते ना मशीन, त्या मशीनने जो हे पडतो ना फिनिशिंग, डांबर इकडला तिकडे दिसणार नाही, एक लेवल दिसणार, चकाकतो चकाकतो.
हां हां, तेच सांगते, म्हणजे एकदम होतो ना रस. हां,
ते मशीन येणार, तिला जरा
म्हणजे अजून कच्चा झालेला आहे, अजून पक्का होईल तर दाखवेन तुम्हाला.
महिना झाला, महिन्याच्या नंतर ते पडणार. आता हे असंच राहील महिनाभर.
हां तेच, हा
आता पुढचं काम बाकी आहे ना.
म्हणजे अजून जातील हो, दोन महिने जातील. चला बाग झाडूया आपण. तुम्हाला मी पहिला फुलं दाखवते. हे आपलं पेरूचं झाड बघा, इकडे घराच्या जवळच आहे ते. त्याला जे खत पाणी केलेलं आहे ना, ते बंद करायचं नाही ना पेरूचं झाड,
काय नाही नाही झालंय खत त्याला,
खत करून झाले. मग ते साईडला माती आहे ते राहू दे तशीच, अळीसारखं.
राहू दे ती, राहू दे.
चाफ्याची फुलं काढून घेऊया, तुम्हाला मी दाखवते. हा बघा किती पालापाचोळा पडलाय. हे कुणाला आपण लाकडं घेतलेलं तोडायला तिथेच ठेवलंय. ही बघा वरती फुलं पिवळ्या रंगाची दिसतात. जानेवारी फेब्रुवारीमध्ये फुलझाडांना खत पाणी करायचं असतं. हे बघा, हे मोगऱ्याला बघा कळ्या कशा यायला सुरुवात झालेली. आता हळूहळू म्हणजे आता ही सुरुवातच आहे, हळूहळू इतका मोगरा धरेल ना की भरपूर काढायला मिळेल आपल्याला. इथं कटर घेऊन ये, ऐकलं का? कटर घेऊन ये, कटर. गुलाब ही एकच कळी आलेली आहे. आत्ता बघा पालवी फुटायला सुरुवात झाली आता खत घातल्यापासनं. थंडीमध्ये झाडं कशी हे होतात ना, झोपतात. <laughs> त्यांचा पण टायमिंग असतो एक. थंड पडतात, थंड पडतात. आता होईल व्यवस्थित खत दिल्यानंतर. आणि आता कसं ऊन पण आता चालू झालेलं आहे. हे बघा, हे तुम्हाला दाखवते छोटंसं रोपटं, ह्याला पण कळ्या यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे बरेच दिवस झाले म्हटलं दाखवलं नाही तुम्हाला, थोडं दाखवूया. आणि हे आहे ना, त्याला काय अजून एक पण कळी नाही, ह्याला पण जरा खत पाणी वगैरे करायचं आहे. मागच्या वेळेस भरपूर कळ्या आहे ना ह्याला येऊन गेलेल्या ह्या झाडाला. आता सध्या अजिबात काय येत नाही आहे. करूया, बघूया. ह्याला मात्र रोजच्या रोज येतात. काढून घेते फुलं, अजून घरामध्ये आहेत डबाभर. हे बघा दिसला चाफा, काढते आधी फुलं काढून घेते आणि मग झाडून घेते.
गुलाब ते काल तर बोललीस
कधी अरे फेकला होता म्हणून मी बोलली.
बोलली बस काय हा
इकडनं दे, ह्या साईडने दे.
फक्त तुझ्यासाठी घेत.
मी गुलाब घालतच नाही.
मग कशाला बोलत होतीस ताई?
हा बघा केवढा मोठा गुलाब कटिंग केलं ते आपण नवीन झाड आहे ना त्याचं आहे ते. केवढं मोठं आहे ना साईज. अशी कटिंग करायची फुलं काढून झाल्यानंतर, नाहीतर मग वाढ होत नाही, म्हणजे नवीन कोंब वगैरे काय येतच नाही. चाललंय मला फुलांकडे बघायचं सगळं. चला हे ठेवूया इथे, राहू देते मी हे चाफ्याची फुलं काढून घेते. आला आलास तू वागू? माझी वाघुडी आली. कुठे कुठे गेलेली एकटीच तू? मला ना हा सुरणाचा कांदा लावायचा आहे, तुम्हाला मी दाखवते. हा बघा, ह्याला ना कोंब आलेला आहे, आपल्या बागेतनंच काढला. एक तीन चार दिवस झाले. ते आपण नवीन फुलाचं रोप लावत होतो ना, तर त्या खड्ड्यामध्ये होतं, मग ते काढलं. मग सोनटक्का लावला ना तिथं होतं, तर मी म्हटलं लावते. मगाशी ना हा खड्डा इथे म्हणजे आले होते लावायला, आणि त्या खड्ड्यामध्ये बघितलं वाळवी खूप आहे. तुम्हाला मी दाखवते, भरपूर वाळवीचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे ते परत मी काढून घेतलं. कुठं गेले वाळवी, कुठे गेली, हरवली. ही बघा, ही बघा, ही बघा, दिसते तुम्हाला? ही बघा वाळवी.
ह्या खड्ड्यामध्ये मी घेवड्याचं बी लावलं होतं, ते बघा खाली दिसतंय बघा, दिसतंय तुम्हाला? चालतंय बघा. घेवड्याचं बी मी दोनदा लावलं, ते सगळं बियाणं त्या वाळवीने खाऊन टाकलं. तर आता मी हे लावायला आले ना त्यावेळेस बघितलं आणि कुणालच्या बाबांना दाखवलं, तर कुणालच्या बाबा म्हणाले की सगळी माती अशी ना खणून ठेव, ऊन लागेल ना मग ती वाळवी की नाही मरून जाते. म्हणजे त्याला म्हणजे वाळवीला पाणी लागतं, ऊन तिला सहन होत नाही. त्याच्यामुळे ही सगळी माती आहे ना बघा साईडला असे करून ठेवलेले. आता कडकडीत ऊन लागलं की बघू मग नंतरला. किती मी दोनदा ह्याच्यामध्ये बियाणं टाकलं घेवड्याचं, पण एक पण बी रुजलं नाही. असं सगळं झालं बोला. त्याच्यामुळे ह्यावर्षी आपली घेवड्याची वेल राहिलेली आहे. आता दुसरीकडे कुठेतरी खड्डा करायला लागणार आहे. आणि इथे जे काही लावलं होतं ना, हे बघा किती छान प्रकारे रुजून आले आहे. ह्याच्या आधी लावलं होतं, हे काकडी लावलेली आपण. ह्याच्यामध्ये कलिंगडाचं बी लावलं होतं ते काही रुजलंच नाही, फक्त एकच वेल रुजली कलिंगडाची, ती बघा तिकडे आहे. बाकी काकडीचे बिया लावले ना छान प्रकारे बघा रुजून आलेले आहेत. हे सगळ्या गोष्टी आहेत. हे वाळवी आहे ना काय ठेवत नाही, सगळं बियाणं खाऊन टाकते. हे बघा कसं. आता हिला राहू दे, संध्याकाळी बघावं लागेल. आणि बघते आता हे कुठं लावू काय, म्हणजे हे फेकणार नाही मी, लावायचंच आहे मला. आता चूल पेटवते जाऊन. कुणालच्या बाबांना लाकडं आणायला गेलेत, म्हणजे सुकी लाकडं ते शोधतायत. मला म्हणाले की चूल पेटवून घे, मी आलो तोपर्यंत. तर हा आता कंद लावू कुठे ते मला कळत नाही आहे, मी जागा शोधते मगापासनं. आता इथे टाकायचं म्हटलं ना तर काही हा कंद राहणार नाही, कारण भरपूर वाळवी आहे त्या खड्ड्यामध्ये. संध्याकाळमध्ये वाट बघते, नाहीतर मग ना इथे कुठे दुसरीकडे लावून टाकते मी. करायचं बा काहीतरी <coughs> करायचं, वाया नाही घालवायचं. किती बघा छान असा म्हणजे रुजून आलेला आहे बघा कंद, त्याला मोड आहे ना फुटतोय. आणि हा जम जमिनीमध्ये लावला ना हा की हा रुजणार आहे. जाते चला. सकाळी सकाळी असं जरा बारीक सारीक कामं भरपूर असतात बागेमध्ये, आणि किती आपण करू ना ती कमीच आहे, पण चांगलं वाटतं सकाळच्या वेळेस असं काम करायला ना चांगलं वाटतं. अंजीरचं झाड पण छान झालं. इथे लाकडं बघा त्यांनी आणून टाकलेले आहेत कुणालच्या बाबांनी. ही बघा इथे पण पडले थोडीशी, आणि तिथे पण आहेत. ही बघा सुकी लाकडं ते तर उचलून घेते चुलीसाठी. आणि काल ही थोडीशी बाग आहे ना, ही पण जरा साफ केली, कारण आहे ना हे केळीची बाग जाम गच्च झाले, ह्यातले कंद ना थोडेसे आम्हाला काढायचे, जाम झाले जाम झाले. हा बघा बोका कसा बसलाय तो. ए बोक्या बस खाली आता शांत. ती वरची केळी पण तयार झाले का बघायला पाहिजे वर चढून, आता कधी तयार होईल ना माहीत पण नाही पडणार. लाकडं घेते उचलून पहिला आधी.
आज आमची चूल बघा किती उशिरा पेटते, खूप लेट झालं आज. पाण्याची गाडी आलेली, त्याच्यात मग अशी पेटवायला घेतली आणि तिथं सगळं टाकलं, पाणी भरून घेतलं. आता हे तांदूळ जरा साफ करते. वाघ्या शेरूचं आधी खायला बनवते. पोरं माझी उपाशी, उपाशी म्हणजे आहेत, <laughs> पण चिंता वाटतं ना लेट हो नको व्हायला म्हणून.
उपाशी तो तुला पुरतोय, उंडपतोय ना, उपाशी आहे म्हणून उंडपतोय काय?
एक कुठं गेला तो काय गायबच झाला, वाघ्या कुठं गायब झालाय तो. कोण वाघ्या ना, वाघ्या भटकतोय, शेरूला बांधून ठेवले ना.
येईल तो. खाली गेला असेल डॅम त्यांचा लदानी.
तिथे पण ना हिरवं गवत आलं बघ तिकडे केळीच्या इथे दिसतं हिरवं हिरवं.
हा मग ते ते
इथे पाणी नाही मिळत, ते गवत कुठलं येतं?
अरे ते पाणी पाठी जात, पाणी जातं ना पाठी,
दवाचं नाही ना, दवाचं पण पडतं ना थंडीने.
आंघोळीचं पाणी पण जातं ना कणकवलीला जातं.
हम्म. कणकवली जाणार आहे का?
ते गाडीचं हे काम करायचं त्यासाठी इथं बाजारात काम होतं काय?
मला वाटलं आपल्या बाजारात जातोय का काय
तू येतेस तर चल,
कणकवलीला.
साडे अकरा वाजेपर्यंत जाऊया. यायला थोडा उशीर होईल, पण तुझं काम व्हिडिओ तर तिथे बसून करणार असेल तर चल.
व्हिडिओचं झालं माझं काम,
मग आता उ- उद्याचं कसं कधी करते
उद्याचं काय, आजचं झालंय माझं कम्प्लीट.
नंतर असं करायचं असेल तर हा मग चल, मला काय,
मी पण येऊ मग जेवण?
चल मी पण जेवण काय, जेवण ते ह्याचं ह्या दो ह्याचं काय ते कर ना, डाल भात.
आता मी कुकर लावते,
हा मग कुकर लाव, बाकी छोटं कुकर लावून घे, बाकी चल तर बघू काय ते.
कुकर लावते आणि नाश्ता बनवते पटकन. चल
नाश्ता काय करू बरं ते जास्त कर.
पकोडे बनवते, पकोडे.
हा जा पकवड, जा पकव पकव, जा पकव संध्याकाळी.
<laughs> खास आयटम बनवते मी, सगळ्यांना दाखवते कसले पकोडे ते. सुरणाचे पकोडे. सुरणाची भाजी तुम्हाला कोणा आवडत नाही ना, त्याच्यामुळे पकोडे बनवते. समजलं? असे मस्त असे टेस्टी बनवते, तुम्हाला आवडतील.
बाग आज आज चूल कशी पेटते?
मग काय रोजच पेटते तशी.
वा रोजच पेटते, धु धुमसत असते नुसती धूर.
मी माहिती काय करते, हे पडलेलं असतं ना आपल्या आड्यामध्ये बघा, बारीक सारीक कचरा पडलेला असतो ना, तो सगळा मी उचलते आणि तो मी चुलीमध्ये टाकते. कचरा म्हणजे काय, एक मिनिट मला बोलू देता खरं, म्हणजे सुकलेली लाकडं असतात बारीक सारीक, ते सगळं म्हणजे तेवढा आपला आडा पण साफ होतो आणि आपलं पाणी पण तापतं.
अरे पण तो कचरा तो उचलून तिकडे एक साईडला जाळायचा. बोल बोल.
आणि कुणालच्या बाबांचं कसं माहिती काय, ते पडलेला कचरा नाही उचलायचा. आता बघा मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, ही सालं बघा आणलेली आहेत ना, साईडला बघा पडलेली आहेत ना, ती सगळी मी उचलून आणलेली आहेत. मग अशी तिकडे झाडू काढा होती ना, ते तिथं होती पडलेली. म्हणजे हे चुलीला लावायचं नाही, ते फेकून द्यायचं असं त्यांचं मत. म्हटलं का फेकायचं, ते आपण चुलीला लावून आपली तेवढी चूल चांगली पेटते की नाही.
तवा कसा धूर होईल.
त्यांचं कसं, ही अशी मोठी मोठी लाकडं लावायची, बाकी चुलीला काय लावायचं नाही.
हम्म. हे कसा धूर झाला बघ, धुमाचा.
काय नाही, धूर बरोबर पेटतं ते. तेवढा आपला आडा साफ होतो, आपलं पाणी हे होतं. आणि परत एवढी लाकडं जमा करून आणायची, आपल्याला मेहनत नाही लागत.
मेहनत मला करायचं, मी करणार मेहनत, ते मी आणीन, मला का लाकडाचं एवढं काय ते.
म्हणून काय झालं, पण आहे ते सगळं आपलं जे आहे ना जाळण्यासारखं जाळायचं ते. आता केळीची सुकलेली पानं असतात ती टाकायची चुलीमध्ये, ते आपल्याला राख मिळते, चांगली राख मिळते, ती चांगली ऑर्गॅनिक राख, ती आपल्या झाडांना जाते ना. समजलं का? असं असतं सगळं. म्हणून मी ते सगळं जमा करून टाकते मी. कुठे गेलेला हा बघा आला, एक तास झाला हा गायब आहे, एक तास झाला. कुठे गेलेला? देव फटका, देव फटका.
देव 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 फटका. ह्याला बांधून ठेव कुणाल पहिला, ह्याला बांध आणि शेरूला सोड. चला लवकर लब्बाड, कुठं कुठं फिरून येतो. कधीपासून आम्ही त्याला शोधतोय, म्हणा गेला कुठे गेला कुठे. आता नाही जाणार कुठे, आता घाबरला. त्याला पाणी दे प्यायला पहिला कुणाल. पाण्याचा वाडगा पण तिथं हाय भरून ठेवला. आता घाबरेल, आता जाणार नाही. शेरू आहे ना, शेरूच्या पुढे जाणार नाही. तर बघा, चला बाबा आपण आपलं नाश्त्याचं बनवूया. इथे कुकर लावला आहे वाघ्या शेरूसाठी. आणि इथे ना काम समोर चालू झालेलं आहे, म्हणजे रोलर फिरतोय आज. आता पुढे गेलाय, मग अशी लय आवाज होता. <laughs> हा बघा, हा सुरण आपल्या बागेतला सुरण आहे. आणि त्याला मी काल रात्री कोकम असतं ना, कोकमाचा आगाळ्याने लावून ठेवला, फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता ह्याचे मला पकोडे करायचे आहेत. भाजी केली तर खातील, पण ज्या फारशी अशी मनापासून खाणार नाही, त्याच्यामुळे असं वेगळं काहीतरी केलं ना का खातील आवडीने. चला करूया फटाफट, रेडी करूया रेडी. तर रात्री कोकमाचा आगळ आहे ना ते लावून ठेवलं सुरणाला. आणि त्याच वेळी माझ्या डोक्यामध्ये असे विचार चालू होते की काहीतरी असं वेगळं करायचं नाश्त्यासाठी. भाजी केली तर ह्या दोघांना आवडणार नाही, त्याच्यामुळे आता हा पदार्थ मी तयार करते. आलं लसूण मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे, तो सुरणामध्ये टाकला आणि कोकमाचा रस लावलेला आहे, ते तुम्हाला मी सांगितलंच आहे आधी. म्हणजे खाज क म्हणजे पूर्णपणे जाण्यासाठी रात्री लावून ठेवायचं, म्हणजे अजिबात मग ते सुरण आहे ना खाजत नाही. तर इथे आता बघा मी पिठं घ्यायला सुरुवात केली आहे. आलं लसूण मिरचीचा ठेचा घातल्यानंतर एक वाटी रवा, एक वाटी कुळीत असतं ना कुळथाचं पीठ घातलं आहे आणि एक वाटी बेसन घातलेलं आहे. म्हणजे सगळं तिन्ही पण समप्रमाणात घेतलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद, थोडंसं तिखट मसाला घालून चांगलं असं मिक्स करून घेतलं. थोडीशी कोथिंबीर पण घातले आणि एक पंधरा ते वीस मिनटासाठी मॅरिनेशन करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत वाघ्या शेरू यांचं जेवण पण बघा झालं होतं, दोघांना इथे खायला दिलेलं आहे. हां देते एक मिनटं. चला हे बघा छान असे मॅरिनेशन झालेलं आहे आणि आता हे पकोडे तळायला घेऊया. बघा तेल पण तापलं आहे आपलं. तर सुरणाचे पकोडे बघा आता इथे मी तळायला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा कढईत टाकले ना ते इथे फ्राय करून झालेले आहेत. आता दुसऱ्यांदा कढईमध्ये टाकताना तुम्हाला दाखवते. फोन की नाही माझा कुणालकडे होता, त्याच्यामुळे ती व्हिडिओ मला काढता नाही आली. तर आता बघा मी एक एक करून आहे ना ते सोडायला सुरुवात केलेली आहे. आणि गॅस इथे मीडियम ठेवलेला आहे, जास्त फास्ट नाही ठेवायचा, कारण ते सुरण की नाही चांगला असा शिजला पाहिजे. आणि तुम्ही बघितलात की सुरणाचे तुकडे कसे असे एकदम पातळ नाही केलेले आहेत, चांगले असे जाडसर, म्हणजे आपण भाजीला करतो ना त्या पद्धतीने मी तुकडे ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे छानपैकी तळून घ्यायचं. तर कुणालच्या बाबांना थोडीशी शंका आहे की सुरणाचे पकोडे खाज बी झाले तर असं या साईडला असं <laughs> मला माझ्या हात आहे ना पिठाचे आहेत, त्याच्यामुळे ते जरा खाऊन बघतायत.
झाले तर टेस्टी.
खाज आहे का बघ, घशाला खाज खाजते का?
दोन मिनिटं खाली.
खाजणार नाही, मी सगळी तयारी केली आहे. त्याला आंबट बिंबट लावलं होतं, रात्रभर लावून ठेवलेलं आहे आंबट, माहिती आहे काय. म्हटलं सुरणाची भाजी बनवण्याचे पकोडे म्हटलं आवडीने खातील. कुणाला खाऊन बघा सांग, चांगलं झालं?
एक नंबर झाला.
खाज वाटते अजून?
नाही नाही वाटत नाही अजून तर काय नाही वाटत, अजून तर काय नाही वाटत.
अजून खाऊन बघ अजून कुणाला बघ.
ठीक आहे बेटा.
चला सक्सेस झालेला आहे. मी जरा आता किचनच्या कट्ट्यावरती बसलेले, कारण पाय वगैरे दुखतात हो हल्ली काम करून करून, म्हणजे जास्त अशी उभी राहील ना की पायाला त्रास होतो.
नाही काय नाही वाटत.
आणि मग त्याच्यामुळे असं थोडंसं जरा असेल ना, म्हणजे बसणार का बसून करणार का असेल तर बसूनच करते मी काम. आणि छान झालेत आपले सुरणचे पकोडे आपल्या घरगुती साहित्यामध्ये, बाहेरचं असं काही नाही टाकलेलं आहे, जे नेहमीचं नॉर्मल पिठं असतं ना तीच बघा मी वापरलेले. आवडलं ना?
एक नंबर, एक नंबर झाला.
हां, म्हणजे आता हे हा म्हणजे हा जो पदार्थ आहे तो घरामध्ये फिक्स झाला आता. म्हणजे भाजीपेक्षा हा आयटम आमच्याकडे आवडेल खायला असं.
एक नंबर आहे.
आणि हे सुरण पण कसं चांगलं असतं बघा, ते मुळव्याध वगैरे असतं ना त्याच्यासाठी चांगलं असतं.
पोटाला थंडच थोडं.
त्याच्यामुळे म्हटलं एक थोडंसं वेगळं असं काहीतरी करून बघूया. कापं वगैरे असतात ना सुरणाची, ते आमच्याकडे जास्त आवडणार नाही. कापं वगैरे पण मी बनवून बघितले होते एकदा, पण त्यांना असं चटपटीत पाहिजे, तळलेलं वगैरे असेल ना तर आवडीने खातात दोघं पण. कुणाला आवडलं का
नाही.
भाजी अशी एकदा बनवून दिली ना तर एकदाच खातील, नंतरला खाणार नाही मग, असं आहे ते. तर प्लेट दे ना जरा, प्लेट पण बाहेरच नेली. चला म्हणजे आता हे आता हे चटणी आहे आपल्याकडे कोथिंबीरची, त्यासोबत दोघं जण खातील. हा चांगलं आहे.
चांगलं.
हा चिकन पकोडे आवडीने खातात, तसे सुरणाचे पकोडे पण खायचे. असं नॉनव्हेज पाहिजे चटपटीत खायला. हे असं आपण हेल्दी काय बनवून दिलं ना की थोडंसं जरा हे होतं, म्हणजे फारसं असं आवडत नाही, चटपटीत खायला पाहिजे. आज वार आहे शनिवार, तर शनिवारचं पण थोडंसं हवं ना काहीतरी. कुणाला सुट्टी नाही. चला ते झाले ते चटणीबरोबर घ्या खायला. ते थोडेसे बाकी आहेत ते मी पटापट करून घेते आणि मग मला किचन आवरायचं आहे आणि मग जायचं आहे बाहेर पण जायचं आहे. बघू आता किती वाजता ते काय माहीत नाही मला. बघा कसलं कडकडीत ऊन पडलं आहे बघा. किती वाजले आहेत? पावणे अकरा, अकरा झालेले आहेत. आणि असं कडाक्याचं ऊन आता पडतं, दोन दिवस झाले. चला मी मात्र आता घेतलेला आहे नाश्ता करायला. कुणालच्या बाबा गेले, त्यांना उशीर होत होता, मला जायचं होतं पण म्हटलं उगाच त्यांना उशीर होईल त्याच्यामुळे मग राहिले, कारण मला अजून अर्धा तास गेला असता सगळं आवरेपर्यंत, कारण पाणी माझं नव्हतं तापलेलं. आत्ता बघा पाणी तापलं आहे, लाकडं बघा मी काढली आता चुलीतनं. आधी पहिला खाऊन घेते, कारण काम करून करून मला पण आता भूक लागलेली आहे. खूप छान झाले तो, मी आता एक खाऊन बघितलं ना, इतकं छान झालेत ना, खूप टेस्टी झालेले आहेत. आणि करून बघा तुम्ही, माझ्या घरामध्ये जी पिठं होती ती सगळी घातलेली आहेत आणि मस्त झालेले आहेत. हे कोथिंबीरची चटणी.
मस्त मस्त एकदम टेस्टी झाले. झालं सगळं आवरून, म्हणजे माझं सगळं आवरून झालेलं आहे. अजून किचन थोडंसं आवरायचं बाकी आहे. दुपारचं जेवण आता फारसं असं काही करायचं नाही आहे. कुणालचे बाबा गेलेत, ते मला वाटत नाही आता जेवायला येतील, कारण त्यांना यायला उशीर होणार आहे, तीन साडेतीन होतील. त्याच्यामुळे फक्त डाळ भात मी बनवलं आहे. आणि दुपारच्या वेळेस मिल्कशेक म्हणजे स्ट्रॉबेरी आहे आपल्याकडे, त्याची रेसिपी मी ना मिल्कशेकची शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर म्हणजे शेअर केलेली आहे, तुम्हाला दाखवलं आहे मी. तर दुपारच्या वेळेस कुणालच्या बाबा येतील ना, त्यांच्यासाठी स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक आणि बनवून देईन. म्हणजे आता जेवणाची काही फारशी अशी चिंता नाही आहे, झालं आहे सगळं करून. तर चला मग व्हिडिओ आजचा इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, हाईप करा. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.